मी आपल्याच माध्यमातून सुरुवातीला 2 महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे का आमदारांनी नाव दिलं दिबा पाटील साहेबांचं तर यांचा भव्य दिव्य सत्कार करू, पण हे नाव देण्याच्या मनस्थितीत नाही. आणि यांची पंतप्रधान मुख्यमंत्र्यांपर्यंत बोलायची, जसं काँग्रेसमध्ये टोल नाक्याचं आंदोलन केलं, खोटं नाटक केलं आणि राजीनामा दिला. आता माझं म्हणणं आहे, नाव लागत नाही तोपर्यंत यांनी राजीनामा देऊन दाखवावा. खरोखर त्यांच्यात जर हिंमत असेल, शब्दाला पाळणारे असतील, करंजाड्यामध्ये गेले आणि त्या आमच्या आदिवासी बांधवांच्या घरावर ज्यावेळी सिडकोनी कारवाई करायला आले त्यावेळेला सांगितलं का आत्मदहन करेत. आम्ही कोणाच्याही वाईटावर नाही, पण वेळ पडली तर रॉकेल नक्की पेट्रोल तुम्हाला देऊ. शब्दाला ठाम राहा, कारण बोलाल तर तसे वागा, लोकांना येडे बनवू नका. आणि दिबा पाटील साहेबांचं नाव तुम्हाला सांगतो, ह्यांना लावायचं नाही. आणि यांचं कधी दिबा पाटील साहेबांना प्रेमही नव्हतं. फक्त उद्धव साहेब आणि महाविकास आघाडीचं सरकार त्याला टार्गेट करून इथल्या भूमिपुत्रांना जवळ घेऊन यांनी हे काम केलेलं. आज आमच्या पक्षामध्ये कॅप्टन कलावत साहेब सारखे ज्यांचा फार गाढा अभ्यास आहे, तीन ज्येष्ठ मंडळी आमच्यासोबत आहेत, आर.व्ही. सिंग साहेब आहेत, मुनावर साहेब, अशी ज्येष्ठ मंडळी जोपर्यंत काँग्रेस पक्षात आहेत तोपर्यंत काँग्रेस कुणी म्हणू शकत नाही की संपली. काँग्रेस दिवसेंदिवस वाढणार आहे. आणि दिबा पाटील साहेबांच्या बाबतीत पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतो, त्यांनी नाव दिलं तर हे एवढेच नाही, याच्यापेक्षा 100 पटीने सगळे कार्यकर्ते मोठा भव्य दिव्य पाहिजे तर 500 किलोचा हार घेऊन आमदारांचा सत्कार करू, परंतु ते करणार नाहीत. तर माझा आपल्या माध्यमातून त्यांना एक आव्हान आहे का त्यांनी तुर्तास नाव नाही येत तोपर्यंत राजीनामा द्यावा. नाव आलं का पुन्हा पक्षश्रेष्ठी तुमची मनधरणी करतील. तत्पूर्वी या भूमिपुत्रांचे जर तुम्हाला कळवायला असेल तर आपण तात्काळ राजीनामा द्यावा, हे आपल्याला या संदेश देतो.